काळम्मावाडी येथे वाटेगाव जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्ही उमेदवारांची आता रॅली सुरू आहे. यामध्ये आता बोलण्यासाठी आपल्यासोबत शेनेगावचे युवा नेतृत्व गणेश पाटील आहेत, सरपंच आहेत आणि काळम्मावाडीचे केदारगावचे लोक आहेत. आपण नेमकी परिस्थिती सध्याची राजकारणाची कशी आहे हे त्यांच्याकडे जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, आता निवडणुकीची धामधूम सुरू आहे, एकदम अंतिम टप्प्यात निवडणूक आल्या, काय वाटतंय, काय परिस्थिती आहे?
सद्य परिस्थिती, विद्यमान आमदार सत्यजित भाऊ देशमुख यांनी जे उमेदवार दिलेत आमच्या पंचायत समिती गणासाठी हेमंत भैया मुळीक आणि जिल्हा परिषदेसाठी ज्योती वहिनी, अतिशय होतकरू, तडफदार व सर्वसामान्य लोकातून आलेले उमेदवार आहेत. आणि भैयाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष असून भाजप, भैयाची अशी परिस्थिती आहे की भैया टू व्हीलरवरला कार्यकर्ता आमचा. भैया टू व्हीलरवरनं फिरणारा एक, म्हणजे ज्या पद्धतीने विरोधकांनी सांगितले इस्लामपुरात आमचा नगराध्यक्ष टू व्हीलरवरचा, तर वाटेगाव पंचायत समितीत आमचा पंचायत समिती सदस्य टू व्हीलरवरचा हेमंत भैया. कुणाचा पण असू दे, पण हाक मारली की भैया कुणालाही लहान, अगदी लहान लेकरू असू दे नाही तर म्हातारा माणूस असू दे, कुणालाही न वलंडता पुढे जाणारा भैया.
आता राजकीय समीकरण काय? आता गाडीवर फिरणं आहे तर ठीक आहे, पण विकासात्मक बोलायचं म्हटलं तर नेमकी काय परिस्थिती आहे, काय विजन असणार आहे?
नाही, आज वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातच अशी परिस्थिती आहे की कुठल्या नेत्याने बोलायचं नाही, काम बोलते. ज्यानं काम केले त्याला सांगायची गरज नाही, अशी परिस्थिती आहे. आज वाटेगाव मतदारसंघात आमदार सत्यजित भाऊ असू देत, खासदार धैर्यशील माने असू देत किंवा सदाभाऊ असू देत, यांच्यामार्फत प्रचंड काम पूर्णत्वाला गेले, आणखीन जाते. आता आम्ही निवडणूक लढवताना येणाऱ्या जिवंत प्रश्नावर निवडणूक लढवणार आहे. आज वाटेगाव सारख्या ठिकाणी ST स्टँडचा मुद्दा आहे. वाटेगावमध्ये आलं तर पुण्यात गेल्यासारखं वाटते 6:30-7 वाजता. सत्ताधाऱ्यासनी हे कधी कळलंच नाही. वाटेगावच्या स्टँडवर गाड्या अडकतात, अशी परिस्थिती आहे. वाटेगावच्या स्टँडचं सुशोभीकरण करणे, वाटेगावात आता साधं एक आपल्या भागात कुठेही नसणारं वाटेश्वराचं मंदिर आहे. लोकवर्गणीतून पूर्ण केलं, गावाचं धन्यवाद, कमिटीचं धन्यवाद. परंतु आज वाटेश्वराचं मंदिर भागात कुठंच नाही, तर ब वर्गात घालणे यासाठी आम्हाला हे भैया आणि ज्योतिवहिनी पाहिजे. आज आम्हाला आमदारांच्या आणि खासदारांच्या मार्फत भरपूर कामाचा विकास निधी येतोय, कामं होत्यात, पानंद रस्त्याची कामं चालू आहेत, भागात वेगवेगळ्या योजनामार्फत कामं चालू आहेत, लोकांना थेट पैसे येणाऱ्या योजना आहेत, PM किसान असू दे नाही लाडकी बहीण असू दे, ह्या योजना आहेतच. परंतु सर्वसमावेशक कामं, कुठं बाबा लाईटच जात नाही तिथं आपले सोलरचे लॅम्प लावणे, कुठं की काही ठिकाणी असं आहे की रस्ता आहे पण तो रस्ता पूर्णच अतिक्रमणात गेला आहे. ह्या गोष्टी आमची हे पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य करतात.
आता समोरचे उमेदवार जे आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे, त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या भाषणामध्ये की आमचं काम जरी सांगितलं, जेवढं केलंय तेवढं काम सांगितलं तरी आम्हाला बाकीचं मतदान मागायला सुद्धा गरज नाही, एवढे लोक भरभरून मतदान करणार आहेत त्यांना.
आज त्यांची अशी परिस्थिती आहे की त्यांनी काम दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
म्हणजे पलीकडले पंचायत समितीचे उमेदवार असू देत किंवा जिल्हा परिषदेचे उमेदवार असू देत, या दोघांची परिस्थिती अशी आहे की 6 वर्ष सत्ता मिळाली, पूर्वीचेच उमेदवार पुन्हा रिटर्न आहेत, दुसरी टर्म आहे त्यांची. काम दाखवा, संपर्क दाखवा आणि मग मत मागा, अशी परिस्थिती आहे त्यांची.
आज काम तर त्यांनी आता सांगितलं की कोट्यवधीच कामं झाल्यात, साहेबांच्या माध्यमातून असू दे, देवराजांच्या माध्यमातून असू दे, त्यांची चांगल्या पद्धतीने कामं झाली असं त्यांचं मत आहे.
काम झालं असतं तर एवढा विरोधाभास नसता. आज लोक कुठं आहेत, लोक किती प्रचारात सक्रिय आहेत, लोकांचं त्यांच्याविषयी मत काय आहे हे त्यांनी स्वतः जाणून घ्यावं. काम आज मी काय म्हटलं, आम्ही जिवंत प्रश्नावर प्रचार करतोय आणि कामावर बोलतोय.
त्यांचं मत आहे, तुम्ही आता जिवंत प्रश्न सांगताय, भाजपनं आता एक ट्रेंड आणलाय, कुठेतरी एखादा पाणी रस्ता द्यायचा, जेसीबीने इकडे तिकडे फक्त करायचं आणि तो रस्ता झाला असं सांगायचं, नारळ फोडायचा, काम 10 रुपयाचं, बोर्ड 8 रुपयाचा, अशी परिस्थिती भाजपसह रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केलं जाते.
फेक नरेटिव्ह करणं, निवडणुका जिंकणं ह्या गोष्टी सोप्या असतात. आज तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसापर्यंत जावा की किती फेक नरेटिव्ह. अहो तुम्ही कामच केलं नाही. 35 वर्ष हा काळामाडी शेणे रस्ता, बाजारवाट जी म्हणतो आपण, 35 वर्ष रखडली होती. सदाभाऊ आणि शिवाजीराव नाईक साहेब जेव्हा भाजपच्या मंत्री आमदार असताना या दोघांनी ती पूर्णत्वाला नेली. 35 वर्ष का झाली नाही? लोकांना सर्व माहित आहे कोण काम करतंय, कोण जनतेपर्यंत पोचते. आज आमचा हेमंत भैया असू दे नाही ज्योतिवहिनी असू दे, कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली की थेट संपर्क असतो. आज तुम्ही सांगा, विरोधकांनी सांगू दे की आमच्याकडे हा उमेदवार पंचायत समिती सदस्य असताना किंवा इतर कुठल्या लाभात पदावर असताना की बाबा भेटला आणि मला सांगितलं की मी तुमचं काम करतो आणि केलं. वैयक्तिक कामात पण आमचे नेते अग्रेसरच आहेत, अगदी सत्तूभाऊ पासून सगळ्यांनी अग्रेसरच आहेत आणि सामाजिक कामात पण अग्रेसर आहेत. आज एखादी गोष्ट करतो म्हणून त्यांच्याकडनं जर शब्द आला तर ते पूर्ण करायला अगदी जीवाचा आकांतानं काम करत असतात. अगदी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचे असू दे, पण प्रयत्न करत असतात. सत्यजित भाऊनी परवाच सांगितलं की शेण्याला एक पानंद रस्ता दिलाय. पानंद रस्ता दिल्यानंतर त्याच्यावर पूर्ण कारवाई पण केली, कागदपत्र जमा केली, थेट त्या कंत्राटदाराला नेमणूक करून दिली आणि आचारसंहिता लागल्यामुळे थोडंसं काम 8-10 दिवस राहिले, 8-10 दिवसात चालू.
आता अगदी थोडक्यात काय परिस्थिती असणार आहे, कसं कुणाची हवा राहणार आहे?
सध्या परिस्थिती कशी आहे, हेमंत भैया हा आमचा फटका कार्यकर्ता आहे, अगदी फटका कार्यकर्ता, 2-2.5 एकर जमीनवाला, साधी राहणी, 20 वर्ष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात 20 वर्ष लढणारा कार्यकर्ता. आज वाटेगावमध्ये असू दे, काळामाडी, शेणे, कासेगाव ह्या गावात किती पक्षातनं आले आणि किती सत्तेबरोबर गेली याच्यापेक्षा महत्वाचं भैया कायम विरोधात. आणि आज ही भैयाला संधी आली आहे, 100% भैया मैदान ही मारणार आणि एक 2-2.5 हजाराच्या फरकान मारणार. भैयाला अंतर्गत पाठिंबा पण इतका मोठा आहे की ती मतपत्रिकेतनंच आपल्याला कळेल भैया यावेळी बाजी मारणार म्हणजे मारणार.